नमस्कार, नम्रता आज रेसिपीमध्ये आपले खूप खूप स्वागत. तर आज आपण दिवाळी विशेष साखरेचा अजिबात वापर न करता फक्त दहा मिनिटात तयार होणारे असे करंजीच्या आतील चविष्ट सारण कसे बनवायचे हे पाहणार आहोत. हे सारण बनवायला जास्त वेळ लागत नाही, अगदी कोणीही सहजतेने बनवू शकेल इतकी सोपी रेसिपी मी तुम्हाला शेअर करत आहे. तेव्हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि रेसिपी जर आवडलीच तर नम्रताज रेसिपीला सबस्क्राईब करा, अगदी निःशुल्क आहे आणि सोबतचे बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे मी जे नवनवीन व्हिडिओ बनवेन त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता झटपट असे करंजीच्या आतील सारण बनवायला सुरुवात करूया. करंजीच्या आतील सारण बनवण्यासाठी इथे मी चार ते पाच चमचे तूप घेतले आहेत. त्याबरोबरच एक वाटी बारीक रवा घेतला आहे, पाऊण वाटी डेसिकेटेड कोकोनट, एक वाटी छोटी आपण इथे ड्रायफ्रूटची भरड घेतली आहे, एक चमचा सफेद तीळ, पाऊण वाटी गूळ, पाव चमचा वेलची पूड, अर्धी वाटी मनुका आणि अर्धा किलो इथे मी भाजके चणे घेतले आहेत, त्याची टरफले पूर्णपणे काढून घेतली आहेत. अशा प्रकारे हे जर आपण सारण बनवले ते अगदी चविष्ट होते. आता हे चणे आपण मिक्सरच्या भांड्यात घालूया आणि मिक्सरच्या भांड्याचे झाकण लावून अगदी बारीकसर अशी पूड तयार करून घेऊया. पाहू शकता अशा प्रकारे मी अगदी बारीकसर पूड तयार करून घेतली आहे. आता लगेचच ती चाळून घेऊया. त्यासाठी इथे मी बाउलवर एक चाळणी ठेवली आहे. आता त्यामध्ये जे भाजके चण्याची पूड आपण तयार करून घेतली आहे ती घालूया आणि अशा प्रकारे अगदी व्यवस्थितपणे त्याची पूड चाळून घेऊया. पाहू शकता भाजक्या चण्याची पूड अगदी व्यवस्थितपणे मी तयार करून घेतली आहे. ती आपण बाजूला ठेवूया आणि लगेचच सारण बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी आधीच मी गॅसवर एक कढई गरम करत ठेवली आहे. कढई गरम करून घेतल्यावर त्यामध्ये एक वाटी बारीक रवा घालूया आणि गॅसची फ्लेम लो टू मीडियम करत अगदी गुलाबीसर रंग येईस्तोवर भाजून घेऊया. रवा भाजून घेत असताना अशा प्रकारे सतत ढवळायचे आहे, म्हणजे तो एकसारखा भाजला जातो आणि आतपर्यंत भाजला जातो, अजिबात कच्चा राहत नाही. म्हणून रवा अगदी मंद गॅस करून साधारणतः दोन ते तीन मिनिटे अशा प्रकारे परतून घ्यायचा आहे. साधारणतः दोन ते तीन मिनिटांनंतर रव्याचा थोडासा रंग बदलल्यावर जे आपण चार ते पाच चमचे तूप घेतले आहे त्यातील साधारणतः दोन ते तीन चमचे तूप आपण आता ह्या स्टेजमध्ये घालणार आहोत आणि रवा अगदी बदामीसर रंग येईस्तोवर व्यवस्थित खरपूस भाजून घेणार आहोत. साधारणतः दोन ते तीन मिनिटांनंतर पाहू शकता रव्याचा रंग बदामीसर झाला आहे. इतपतच आपल्याला रवा अगदी अशा प्रकारे सतत ढवळून व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे आणि त्याचा सुवासही दरवळतो आहे. आता इतपत रवा भाजून घेतल्यावर लगेचच त्यामध्ये आपण पाऊण वाटी जे डेसिकेटेड कोकोनट घेतले आहे ते लगेचच रव्यामध्ये घालूया आणि साधारणतः एक ते दीड मिनिटे रव्याबरोबर अगदी त्याचा सुवास येईस्तोवर व्यवस्थित भाजून घेऊया.
डेसिकेटेड कोकोनट भाजायला जास्त वेळ लागत नाही. इथे मी डेसिकेटेड कोकोनट घेतले आहे, तुम्ही खोबऱ्याचा किसही घेऊ शकता. साधारणतः दीड मिनिटानंतर दोन्ही जिन्नस खरपूस भाजून घेतल्यावर लगेचच त्यामध्ये एक वाटी ड्रायफ्रूटची भरड घालूया. इथे मी छोटी एक वाटी ड्रायफ्रूट्स, त्याच्यामध्ये पिस्ता, बदाम, काजू आणि अक्रोड मी इथे घेतले आहेत. ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे कमी जास्त करू शकता. तेही साधारणतः एक मिनिटभर या मिश्रणाबरोबर परतून घेऊया. साधारणतः एक मिनिटानंतर सर्व जिन्नस परतून घेतल्यावर एक चमचा आपण सफेद तीळ घालूया आणि त्याबरोबरच साधारणतः पाव वाटी मनुका घालूया. इथे मी मनुका अगदी व्यवस्थितपणे बारीक चिरून घेतल्या आहेत. मनुका इथे चिरूनच घ्यायच्या आहेत. आता हे दोन्ही जिन्नस आपण साधारणतः एक मिनिटभर या मिश्रणाबरोबर फिरवून घेणार आहोत, म्हणजे ते अगदी व्यवस्थित भाजले जातील. गॅस मंदच आहे. आता सर्व जिन्नस व्यवस्थित परतून घेतल्यावर भाजक्या चण्याची जी आपण पूड तयार करून घेतली होती ती ह्या मिश्रणाबरोबर घालूया आणि साधारणतः दोन ते तीन मिनिटे या मिश्रणाबरोबर व्यवस्थित परतून घेऊया. इथे गॅस बंदच आहे, नाहीतर तळाशी मिश्रण चिकटून करपण्याची शक्यता असते आणि मिश्रण खराब होण्याची शक्यता असते आणि चवही बिघडण्याची शक्यता असते. म्हणूनच साधारणतः एक ते दोन मिनिटे हे मिश्रण अगदी व्यवस्थित अशा प्रकारे ढवळून घेऊया. पाहू शकता मिश्रण अगदी व्यवस्थित एकजीव झाले आहे. अशा प्रकारे अगदी मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घेतल्यावर त्यात राहिलेले तूपही घालूया आणि पुन्हा साधारणतः एक मिनिटभर व्यवस्थित परतून घेऊया. इथे भाजके चणे वापरल्यामुळे हे मिश्रण भाजायला जास्त वेळ लागत नाही. अशा प्रकारे अगदी तुपामध्ये साधारणतः एक मिनिटभर हे मिश्रण व्यवस्थित भाजून घेऊया. साधारणतः एक मिनिटानंतर पाहू शकता मिश्रण अगदी व्यवस्थित खरपूस भाजले गेले आहे. आता गॅस बंद करूया आणि हे मिश्रण आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया आणि थोडेसे थंड करून घेऊया, म्हणजेच थोडेसे कोमट करून घ्यायचे आहे. पूर्णपणे हे मिश्रण थंड करून घ्यायचे नाही. त्यानंतर आपण जे राहिलेले जिन्नस आहेत ते त्यामध्ये ॲड करणार आहोत. सारणाचे मिश्रण व्यवस्थितपणे कोमट करून घेतल्यावर लगेचच त्यामध्ये पाव चमचा वेलची पूड घालूया आणि त्याबरोबरच पाऊण वाटी गुळाची पावडर घालूया. इथे मी गुळाची पावडर घेतली आहे, जी कोणत्याही पदार्थात लगेचच एकजीव होते. जर तुमच्याकडे गूळ असेल तर गूळ किसूनही घेऊ शकता, पण गूळ किसून घेताना अगदी बारीकसर असा किसून घ्यायचा आहे. आता हे मिश्रण थोडेसे कोमट आहे, त्यामुळे स्पॅच्युलाच्या साहाय्याने मी अगदी व्यवस्थितपणे एकजीव करून घेत आहे. मिश्रण हाताला सोसेल इतपत झाले की लगेचच मी हाताने व्यवस्थितपणे सारण एकजीव करून घेणार आहे.
पाहू शकता सारण पूर्णपणे तयार मी करून घेतले आहे. अशा प्रकारे तयार झाले करंजीच्या आतील अगदी चविष्ट असे सारण, तेही फक्त दहा मिनिटात आणि कोणतेही महागडे साहित्य न वापरता. तुम्ही अशाच प्रकारे करंजीच्या आतील सारण बनवून पहा. आता अशा प्रकारे चविष्ट सारण तयार करून घेतल्यावर लेअरवाली करंजी कशी बनवायची त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. अशा प्रकारे तयार झाले चविष्ट असे सारण, तेही दहा मिनिटात. रेसिपी जर आवडलीच तर नम्रताज रेसिपीला सबस्क्राईब करा, अगदी निशुल्क आहे. लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच साध्या सोप्या चविष्ट अशा रेसिपीसह. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.